पावसाळ्यादरम्यान पाण्याचा निचरा वेळेत होऊन स्थानिक रहिवाशांना कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ नये यासाठी घणसोली विभाग अधिकारी शंकर खाडे यांच्या नियंत्रणाअंतर्गत कार्यालयातील घनकचरा स्वच्छता अधिकारी व स्वच्छता निरीक्षक यांच्या देखरेखीखाली विभागातील गटारे व नाले सफाईचे काम युद्धपातळीवर सुरू आहे.
या विभागात एकूण सात नाले जातात, त्यामध्ये दोन कच्चे नाले असतात आणि त्याच्यातली कमीत कमी पासष्ट टक्के साफसफाई करण्यात आलेली आहे. उर्वरित साफसफाई अठ्ठावीस मेपर्यंत पूर्ण करून देण्याचे टार्गेट संबंधित देण्यात आलेले आहे. नागरिकांना तिथं लोकांशी संपर्क साधून जिथं पाण्याची साचण्याची शक्यता आहे तिथं त्यांचे सभा घेऊन किंवा स्वच्छता अधिकारी यांच्या मार्फत कर्मचारी पाठवून त्यांच्यामार्फत माहिती घेऊन कारवाई करण्यात येत आहे.
घणसोली विभागातील गटारे व नाले साफसफाईचे कामांचे पूर्वनियोजन केले असून सदर कामांची संबंधित अधिकारी कर्मचाऱ्यांमार्फत नियमित पाहणी होत असल्याने ही कामे योग्य वेळेत पूर्ण होऊन येत्या पावसाळ्यात नागरिकांची कोणत्याही प्रकारची गैरसोय होणार नाही असा विश्वास पालिकेच्या विभागीय घनकचरा व्यवस्थापनाला आहे. चीफ एडिटर सुदीप घोलप, PALIKA PRASHASAN, घणसोली, नवी मुंबई.